हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Siege. सीजचा मराठीत अर्थ वेढा, सैन्याने घातलेला दीर्घकाळचा गराडा, प्रदीर्घ चिकाटीचा प्रयत्न, प्रदीर्घ कंटाळवाणा काळ, वेढा घालणे किंवा हल्ला करणे होत आहे. सीजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The hotel siege ended peacefully. दुसरा वाक्य आहे, The siege was finally lifted after six months. तिसरा वाक्य आहे, During the siege, people began hoarding food and supplies. चौथा वाक्य आहे, The judge said the police had mishandled the siege.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.